राम सातपुते भावाला प्रणीतीताईचे मुद्द्यावर बोला असे ओपन चॅलेंज काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी भाजपकडून भविष्यात चरित्र हनन होईल असा आरोप केला होता त्यावर भाजप महायुतीचे उमेदवार राम सातपुते आणि राम सातपुते हा प्रणिती शिंदे यांचा लहान भाऊ आहे त्या माझ्या मोठ्या भगिनी आहेत आमचा तसा संस्कार नाही असे उत्तर दिले होते त्या उत्तरावर माध्यमांनी प्रणिती शिंदे यांची प्रतिक्रिया घेतली असता मी तर सर्वांचीच बहीण असल्याचे सांगत मुद्द्यावर बोला असे म्हणून पुन्हा डिवचले पहा त्या नक्की काय म्हणाल्या या माझ्या मोठ्या भगिणी आहेत अशा पद्धतीचे वक्तव्य काही वेळापूर्वीच आपले लहान बंधू राम सातपुते यांनी केलेलं आहे त्यांच्यावरती त्यांना घाबरायची गरज नाही काही दिवसापूर्वी आपण म्हटलं होतं की आचारित्र हनन करण्या पद्धतीचं नाही तुम्ही तुम्ही बघा नेहमी जेव्हा भाजपचे उमेदवार कुठेही असतात ते नेहमी जो मुद्दा आहे त्या मुद्द्याकडे मुद्दा, मुद्दा न घेता वळून डायवर्ट करून दुसऱ्या मुद्दे आणून लोकांना प्रवृत्त करण्याचा प्रयत्न करत असतात आमची सोलापूरची लोकं ही सुज्ञे आहेत हुशार आहेत तुम्ही इथे येऊन आमच्यामध्ये डिस्टर्ब करू नका आणि मुद्द्यावर बोला की मागच्या दहा वर्ष तुम्ही काय केलं आपल्याला मोठ्या आए... बहिणीचा दर्जा दिलेला आहे त्यांनी आपण स्वीकार मी सगळ्यांचीच बहीण आहे आणि काय केलं असं आपण म्हणा लागला तर विरोधकांकडून ओपन चॅलेंज देण्यात आले आपल्याला की दहा वर्षात काय केलं मोदी सरकारने ते मुद्द्याचं बोलूयात ते मी त्यांना चॅलेंज दिलाय त्यांनी मला नाही दिलाय मी कॅम्पेन लॉन्च केली की मुद्द्याचं बोलक शंभर टक्के तयार आहे तुम्ही द्या तुम्ही द्या वेळ आहोत माझ्या मी इकडचीच आहे <laughs> मी इकडचीच आहे मी अवेलेबल आहे ट्वेंटी फोर <laughs> <laughs> थँक्यू